नमस्कार मंडळी, माझं गाव माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले एक नवीन व्हिडिओ. चला आमच्यासोबत सड्यावर. तर चला, आपण चाललो आहोत ज्या रस्त्यावरून, तो रस्ता आहे चितेकाल्यांच्या समोरील. इथून आपण हुमरातवाडीत, हुमरातवाडीतून वागदाणीवर आणि वागदाणीवरून डायरेक्ट सड्यावर.
एक मेंबर आमचा मागे राहिलेला आहे. मम्मी.
आम्ही जिथून चाललो आहे ना तिथून तुम्ही नेरक्यात सुद्धा जाऊ शकता.
जाम जंगल आहे यार.
इथून बऱ्यापैकी रस्ता आहे जाण्यापुरती. गेल्यावर आता यावर्षी ते टाकाय
हा नागतोड आहे.
रानातला कटोळ म्हणून आहे. याची जर ती चोच जर लागली अंगाला तर ते त्यांनी खाज उठते. हे एक प्रकारचं ते
विषाणू
पानं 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 खातं ते, त्यांचं अन्नच आहे ते खाणं. जवळ बघा, पानं कशी खाल्लेली आहेत ती दिसतात.
दिसतंय. बा सांगा, खाज आली तर काय करायचं?
एक एक हे आहे, पान आहे दुसरं, त्याने ते घासायचं म्हणजे ती खाज निघून जाते.
भांग.
हे सोनतरी देव इकडे मारे.
आणि ही सोनतळीची फुलं आहेत, ती सोनतळी आहे.
गणपतीला फुलं वापरतात ती सोनतळी. लोकांनी आपापल्या घरी चुलीमध्ये, आपल्या चुलीमध्ये लाकडं जळण्यासाठी हे लाकडं रचून ठेवलेली आहेत.
लाकड
हे पुढे जाऊन हळूहळू थोडे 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 आपली लाकडाची भारी बांधून मग ते घर स्टेप बाय स्टेप घेऊन जाणार घरी. हे असे रचून ठेवले, इकडे आहेत तिकडे आहेत बांध ठेवलेली. ते बघा तिकडे.
याला सडा असं म्हणतात.
या सड्यावर आम्ही आलेलो आहोत. सपाट भाग आहे. सावकाश सावकाश.
आणि ही आहे सोनताईची.
या दगडाला जांभा दगड असं म्हटलं जातं. चिरे खणलेले आहेत, हे चिरे काढलेले सुद्धा आहेत. सड्यावरती खूप हवा सुटली आहे.
मशीनने काढतात.
कोकणातली घरं सर्व ही याच दगडाने बांधलेली असतात. चिरे काढण्यासाठी जी मशीन लागते, ज्याला मशीनला जे पॉवर सप्लाय करतं ते हे जनरेटर करतं.
ते का म्हणजे हा सरडा म्हणतात.
सरडा आहे, लपलाय झाडात,
म्हणजे हे कसरूड लागतो. जो कसरूड मगाशी जो कीटक दाखवलेला होता तो कीटक जर लागला, त्याची अंगाला खाज असते, ते खाज जर शरीराला लागले आपल्या त्याचे काही तर ते खाज उठते.
दाखवलं होतं.
ते खाज उठण्यासाठी हे जे पानं आहे, हे झाड आहे, एक रानटी आहे.
पान आहे,
पहिली जुनी लोक हे औषध म्हणजे हे ह्या याचा वापर करायचे. हे असं घेऊन त्या जखमेवर जिथे लागलं असतं तिथे असं फक्त घासायला लागायचं.
खाज होत असं.
त्याच्यानंतर त्याची तिचे काय जे कसू लागलेले असतात ते निघून जातात. हे ते सोलार.
हे बघा, हे जसं आंब्याचं कलम बनवलं जातं तसं हे फणसाचं कलम बांधलेलं आहे बघा.
त्याला ठिबक सिंचन
त्याच्यासाठी ठिबक सिंचनने पाण्याचं वापर केलं, प्रवाह चालू केलेला आहे.
प्रवाह चालू ठेवला.
फणसाचा कलम बांधला, जसं आंब्याचं कलम बांधलं जातं तसं फणसाचा कलम बांधलेला आहे.
त्याला खत कमी वापरले जातात.
त्याला खतं जे आहेत सेंद्रिय खतं ही त्याला कमी वापरली जातात. हे आमच्याच वाडीतले संजय आतरकर म्हणून इथे राखण म्हणून करतात, त्यांच्यासाठी इथे राहण्याबिण्याची सोय ठेवलेली आहे.
ते इलेक्ट्रिक पॉवर.
तसंच इकडे इलेक्ट्रिक पॉवर, सोलार पॉवरची व्यवस्था केलेली आहे. आतमध्ये घरामध्ये लाईटचा वापर आहे, तिथे लाईटचा वापर पण केला जातो. तिकडे वरती पाण्याचं तळं बांधलेलं आहे, तिकडे आपण जायचं आपल्याला. आता आपण रानतळाकडे जातो, रानतळं बघण्यासाठी.
ही धानकाची भाजी, ही भाजी छान असते. कसली? धानक धानक म्हणून ते काढे नाही ते.
हे बघा, ही रानभाजी आहे, धानक भाजी म्हणतात त्याला.
आणि ती बनवल्यावर छान लागते खायला.
हे बघा, हे बनवल्यानंतर छान आहे बघा. हे बघा, ही भाजी आहे, ही रानभाजी आहे.
तेव्हा पाणी साठलं, पण एवढा पाऊस लागतो तर पाणी टाकू कुठं? मग ही मिशीन कुठं बांधली तुम्ही? पाणी कुठून?
हे बघा, ही रानतळ बांधलेलं आहे, पण त्या रान सध्या पाणी नाही आहे आणि पूर्ण हे भरलेलं असतं प्लास्टिक टाकून. सध्या ते पूर्ण खाली आहे.
इथे सिमेंट भरलं, इथे नाही भरलं. अजून बांधकाम चाललंय.
हे तुम्हाला पूर्ण मे महिन्यापर्यंत पाणी साचल्यानंतर इथे भेटतं.
देख देख, अच्छा है कितना, देख. वेलची सामग्री आमची.
हे गणपतीसाठी आलेले मुलं बघा कसे मोबाईल मध्ये आहेत.
असं टॉप मध्ये टॉप बिस्किट
खावा. अशी लागते बेल.
हे आंबा नाही बेल मध्ये.
ढोकळा ढोकळा बनवला येऊ काय?
काय तोरल्या बाजू येशील का लवकर?
चाय घेऊन ये थर्मसात ना. चाय आणा, बस झाली.
अशी लागते बेल.
अति घाई संकटात नाही. आपला काढ ना, आपलं तर सेल्फी काढ.
माझं कोकण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.